नमस्कार भावांनो बहिणींनो, या नाश्ता पाणी करायला. मस्त बटर आहेत खायला, टोस आहेत, दाजीसाठी पोहे आहेत. नाश्ता बनवून द्यायचा त्यायला आणि वाट पाहावं लागती. आवरा म्हणून लवकर आवरा आवरा तर नाव आवरत नाहीत. आज मग इच्छा आहे थोडेसे पोहे खायला आता. का हो? माझी पण हा
चल ये मग दोघं मिळून खाऊया. ये दोघं मिळून खाऊ पोहे.
पोहे का?
हा.
छकू नाही खाणार का? छकू दीदी
काय माहित तुला माहित नाही का ते खाते का ते?
खाय ना. काऊन
खायचं पोहे खा. हा? ती म्हणाली मला बटर खायचेच.
बटर खायचे का?
हो.
वाटी आणू का याच्यात खाती, शिंगलात खाती? लय मोठा चहा झालाय बापा आज.
आंघोळ कर मग चहा.
हा चहा न कशी आंघोळ करणार आहे मी? पहा तुमचे दाजी म्हणतात, म्या म्हणलं लय मोठा चहा झालाय. ते ताक आणायला लागलेत, म्हणलं दूध घरात ठेवायचं नाही मग खराब होऊन जाते.
आलो काय द्या नाश्ता करायला. वैसुना दिले मला पोहे बनवून मस्त.
हे आता आम्हाला नाश्ता करायचा आहे. आता लयच मोठा चहा झालाय आज. आता आम्हाला दोघी मायले की ना आम्ही एवढा चहा कधी घ्यावा हे काय दिसून नाही राहिला कॅमेऱ्यानं. लयच मोठा झालाय. घे छकू चहा आपल्याला, तुला घेत नाही मी.
तुला लय मोठा कस काय आकार होतो काय?
जेवढं दूध होतं तेवढ्या याचं हे केलं. काल दूध खराब होऊन झालं, हे झालं. तुम्हाला जर म्हणलं फ्रीज घ्या फ्रीज घ्या, ते म्हणता गावाकडे जायचं झालं, सामान कसं नेणार एवढं? हा
खरी गोष्ट आहे ना.
मग बिघडून जात आहे दुधाने, त्याच्यामुळं
पाणी कमी टाकायचं ना मग त्याच्यात.
पाणीच नाही टाकलं. थोडं घे ना छकू, तिथं घे ना हे चहा.
छकुला दे ना छकुला.
ही रोज तशी मला दे याच्यात. रोज थंडा होतोय व रोज थंडा होतोय तिचा चहा.
हा
मला दे ना वतून.
त्या मम्मीला दे, तुला बी घे ना.
खाऊ ना आई, तुम्ही घ्या चहा. ते बटर भिजू घाला. आता काही समजू नाही राहिलं, एवढा चहा झाला तिला. तुम्ही ताक आणता ना, मी आता पोहे खात नाही, बटरच भिजून खाते या चहा. तुला नाही पाहिजे का जास्त चहा? याच्यात बटर भिजू घाल मला, घेते मी खाऊन. मजा आली का तुम्हाला?
हम्म.
खारट झाले का?
नाही काऊन खरंच करायची होती का?
नाही, तुम्हाला खारट आवडत नाही ना, त्याच्यामुळं. तोच खाना मग. छकू याच्यात टाक मला चहा सगळा.
तोच दे छकू मला दोन.
बटर नाही आवडले का कोणालाच? बटर घ्यायला लावले आहे ना आणि खाऊ नाही राहिले.
हो ना. बटर कुठे आहे का?
हाय बटर नाही, ते माखणी आहे, माखणी आहे. हे असे गोल माखणी आहे इकडं, लगे तुपातले राहते ते माखण्या, लय भारी लागते.
ते तर म्हणाला.
चहात भिजू घालून लय भारी लागते ते फुलल्यावर.
हम्म.
बरं झालं देवानं आपल्याला उजवा हात दिले, नाहीतर उजव्या हाताबिगर काही काम होत नाही. तुम्हाला घ्यायचा नाही चहा?
नाही, मला नाही पाहिजे.
तुम्हाला आज कारल्याची भाजी तुम्हाला आवडती तर, आणि आम्हाला आवडत नाही तर आम्हाला थोडीशी मुंगाची डाळ बनवणार आहे मी.
हा. अरे वा.
कांदा डाळ बनवत असते, लय मोठा कांदा टाकून, भैयाला तशी आवडती. आणि इकडचे कारले लय हे हिरवे येतात भावांना बहिणींना, म्हणून मी इकडचं कारलं खात नाही. नाही तर असं नाही मी कारलं खात नाही म्हणून, आवडतंय मला, पण कांद्याच्या पाठीवाने कारलं येते तरी किती कडू खाते, आणि माझ्या हातचं कारलं कडू होतं. माझ्या आईच्या हातचं कारलं कडू होत नाही, माझ्या हातचं कारलं काहून कडू होतंय का मग? एखाद्या दिवशी तुम्ही बनवून पाहसान का? मी सगळं साहित्य देईन तुम्हाला. हां, तुम्हाला येत नाही?
आपल्याला फक्त खाता येत आहे.
तुम्हाला लय भारी भारी बनवता येत होतं पहिल्यानं. हां,
अरे माणूस काय बोलतो का थोडं?
काहून नाही बनवत मग?
टाइम.
टाईम का?
मग
आता एवढा चहा फेकून दे नाही का मलाच पी नाही बी आता.
पिऊ नसन वाटत तर पिऊ नको जबरदस्ती.
भूक लागेल मला, बटर खाणार आहे.
काय ना त्याच्यात.
टाक छकू बाळा. छकू लय मिनमिन आहे बापा खायला. मला छकूल काय बोलायचं नाही, तुम्ही डबल मलाच बोलता त्याच्यामुळं.
खाऊ.
पाती एका कोपऱ्यात बसेल, तिला वाटतंय मग माई मम्मी मा हेडो काढून तर. अरे मला हे नव्हतं खायचं व छकू. दोन टाकले.
खाल्लं ना मम्मी.
मला माखण्या खायचे होते भिजून.
तुला नसन खायचं तर हे धर तिकडे ठेवून ते ठेव इथे.
पप्पा, मम्मी बटर बटर पप्पा,
आहे ना, खाते का?
खाते आता.
मम्मी मला माखणी सांगायचं ना, माखणी सांगायचं.
मला होती बटर बटर यायला लागले तोंडात. सुरतचे टोस खारी लय भारी येती. गिलासात टाकल्यामुळे जास्त भिजले.
मग
हा
तू तर म्हणे तिला टोस्ट टाक, टोस्ट टाक.
जाऊ दे आता. आता बरेच दिवस झाले आता हे नाही केलं आपण.
काय?
चहा पाणी घेताना काय आलं खेडो काय असे तसे. आज म्हणलं चहा पाणी घेतानाच लावून ठेवायला आहे आपल्याकडं, पण आपण लावला नाही फोन आहे ना.
तो म्हणली मला नाही आवडत.
छकू धरत असती फोन, पण ती नाश्ता करायली.
हम्म.
अय आता लसण लय सस्ता झालाय.
काय?
तुम्ही आणला 200 रुपये किलो आहे ना, आणि इथं 150 रुपयात 2 किलो आलता परवा दिवशी.
हम्म. लसूण चांगला नसन.
भारी होता.
हां.
आणि घरच्या वावरात कांदे होईल आई बाबाच्या, तर मग ते म्हणे घेऊन जा घेऊन जा, तर यायनं नाही आणले. म्हणे एवढे लांबून कोण वजा आणन, म्हणे नको बापा, कटाळा येतोय म्हणे एवढ्या लांबून वजा आणायला आहे ना हो.
हम्म.
त्याच्यामुळं नको म्हणे. कटाळा आलता छकुलीच्या बाप्पा लय वजाचा कटाळा येतोय, पण गावाकडून काय आणायलाच पाहिजे आणलं काढलं.
जवळ असलं तर आणते माणूस, लांबून नाही आणू वाटत.
लय लांब गाव आहे. आणि दिवाळीच्या टायमाला लक्झरी असती गावातून आहे ना, फक्त दिवाळीच्या दिवाळीला.
हम्म.
इकडे आई म्हणे घरचे कांदे न्या न्या न्या, हे म्हणे नको, त्याच्यामुळं. काय मग बरं आहे का तुमचं?
मोबाईलच असते ना.
पा आमचे छकुलीचे पप्पा पण छकुवानेच वाळले. असंच शरीर चांगलं आहे त्याच्या शरीरासारखं, जास्त जाड शरीर चांगलं नाही.
हम्म.
पोहे घ्या ना,
झालं.
नको. छकून हे टाकल्यामुळं लय भिजले ते.
तू तर म्हणली मम्मी मला.
माखण्या टाक म्हणलं होतं.
अहो बटर बटर करू लागली मम्मी.
<laughs>
आहे का नाही बटर? बटर टाक, बटर टाक.
बटर बटर नाही, बचर बचर करू लागली.
बचर बचर नाही करत मी तुमच्या संग.
बटर बटर तर म्हणली तू.
काय मग रोशनी? हा चला भावांनो बहिणींनो, आपला व्हिडिओ मोठा व्हायला लागलाय आता. झाला मग आपण नाश्ता.
तर बाय गाईज.
बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.